काम करा आमच्या शिवसेना सर मदत घेऊनच आलो आहे सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलो आहे नाही नाही तुम्ही पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही तीन हजार दोन तीन दिवसात मदत करायला हे सांगायच्या आधीच मदत करायला आलोय विचारलं तर ते सांगायचं पैसा नाही कारण कट करणार आणि मंगळवारी किंवा बुधवारी मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये झाले पण ना हे बदल ठीक ाह उत लोग हाँ। आम प्र, प्र, प्रायोरिटी है ना प्रधान जो है ना तो है माड़ा करमाड़ा जिथे एवडाजापूर होता पूरा पूर पुनः उज रेपर्यत्या उद्या पहाटेपर्यतन तो निर्माण हो रहा है ताराशिवाईस रहा है तुम्हें आप लीडर है आप लोगों को थोड़ा समझाओ परिस्थिति नको किलो करेक्टर शिव नाही नाही सर मी समजून घेते लेकिन तोसम सर तोसम मेरी आपसे रिक्वेस्ट है। है, मी आपल्याला विनंती ही आहे की कि जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कस मॅडम जेवणाचे किट्स तीन हजार शक्य नाहीये तांदूळ सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन आली तुम्ही तीन मदत करा तीन सिस्टम सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही हो मदत करायला आलोय तेवढा होत नाही मला माहिती किट घेऊन आलोय साहेब आम्ही साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये आम्ही अन्नधान्याची किट घेऊन आलोय साहेब किती किट आम्ही किट दोनशे आता सध्याला वाटतोय पूर्ण किती लोक आहेत साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट अरे तो तुम्ही तर इथे महाराष्ट्राचे तिकडे किती लोक आहेत आता साडेसातशे गरज आहे तीनशे कसं

बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं सांगतोय तुम्हाला ऐकून वे तो वेळ नाही की काय केलं ते नेहमीच्या जे राजकारण नाही आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब हजार तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकीट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय आम्ही तर करू आमी कर आमी ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या जेवढं जेवढा आहे तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब लागलंय आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय